ओबीसीला घाबरलं, मराठ्यांना घाबरून ठेवलं, ओबीसीला घाबरून ठेवलं, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आरक्षण जाईल, आणि आपले राजकीय पत्ते भाजून घेतले. तेव्हा तुम्ही तुमच्या घरात चुकी राहा, मी माझ्या घरात चुकी आहे. आणि तुमच्या एकाही प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने जेव्हा ती म्हणते की तुमच्या घरातल्या लोकांना पोलिसांच्या ताब्यात घ्या आणि 3 दिवस बदडून घ्या, या एका वाक्यात त्या माऊलीने सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही दिलेल्या प्रस्तावाचं उत्तर देऊन टाकलेलं आहे. त्या माऊलीला सलाम.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की ज्यांच्या लाठीचार्जमध्ये संबंध नाही अशा पोलिसांवर थोडं माफ करा असं म्हटलं होतं आणि ती
हा, थोडं माफ करा, थोडं असतं का माफ करणं, माफ करणं आहे. मग ज्यांचा काही संबंध, हा सोमनाथ सूर्यवंशीचा संबंधच नव्हता, तो तर कुठे दगड पण नाही, काय नाही, हातात कॅमेरा होता. आणि ज्यांच्या घरात घुसून घुसून मारले त्यांचं काय करायचं? कोम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्यांच्या घरात घुसून घुसून तुम्ही मारलेत आणि त्यांची नावं आज त्या पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर करून ठेवलेत, त्यांचं काय करायचं? लढतील ना, लढाई लढणारे लोक आहेत, तुम्ही नका काळजी करू. यांची नावं नव्हती आणि त्यांची नावं होती, द्या ना न्याय. त्या वाकोडेचा हार्ट अटॅकने मृत्यू झाली, जबाबदार कोण? कोम्बिंग ऑपरेशनमध्ये बदाड बदाड बदडले, बायकांसकट सगळ्यांना मारलं परभणीमध्ये. परभणीमध्ये हाईट म्हणजे बायकांना मारलं घरात घुसून, जबाबदार कोण? आणि एवढा उशिरा तुम्हाला आज जाग आली परभणीचं प्रकरण का? मुंबईत आले असते, गोंधळ झाला असता, मुंबईत आल्यानंतर ते जगभर जातं म्हणून नाशिकला झालं. तेव्हा आम्ही आमचं काम करतोय, तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला तुमच्या कामात यायचं नाही, आम्हाला तुम्ही आमच्या कामात आला तर तुम्हाला काय, मला काय फरक पडत नाही, मला जे करायचं मी करणारच.
मात्र मुख्यमंत्र्यांनी परभणी प्रकरण पॉझिटिव्ह बाजू घेतली, निगेटिव्ह बाजू तुम्ही घेतायत, काय वाटतं या निगेटिव्ह बाजू घेतलं चांगलं होईल?
आम्ही काय पॉझिटिव्ह पण घेत नाही आणि निगेटिव्ह पण घेत नाही. मला माहीत नाही आता हे कधीपासून फडणवीस साहेबांचे प्रवक्ते पण झालेत, मला माहीत नाही. त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आई जेव्हा बोलते त्या व्हिडिओमध्ये, त्या व्हिडिओमधलं वाक्य ऐकलं की सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला ही व्यक्ती काय बोलली की फडणवीस साहेब खोटं बोलतात. ऐका, व्हिडिओ काढा. आणि व्हिडिओमध्येच ती म्हणाली की मला खोटं येऊन सांगितलं म्हणून. हे असले असले धंदे मी नाही करत. तो कुठल्या समाजाचा आहे त्याच्याशी पण मला काही घेणं देणं नाही. अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध उभं राहा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला नेहमी सांगितलं. आम्ही समाजाच्या या लढ्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन चालतो. अन्याय जिथे असेल त्याच्या विरोधात आम्ही न्यायाची बाजू घेऊन उभे राहू. सोमनाथ सूर्यवंशींचा हत्या झाली, त्याचा खून झाला, तो लपवण्याचा या सरकारने प्रयत्न केला, या सरकारला आम्ही जाब विचारतो. तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
खऱ्या अर्थाने न्याय मिळाला का फक्त मोर्चाच निघत राहणार आणि मोर्चा निघत नाही?
अहो, मोर्चाने न्याय मिळाले असतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं ना. दर मोर्चाला सांगायचं, पुढच्या पुढच्या मोर्चाच्या आधी न्याय मिळालेला असेल, पुढच्या मोर्चाच्या आधी न्याय मिळालेला असेल. फक्त जरांगेला डाऊन करण्यासाठी म्हणून हे प्यादो बाहेर काढलेलं आहे, बाकी काहीही नाही.
तर संतोष देशमुख प्रकरणात देखील अनेक सीसीटीव्ही समोर येतात, मात्र या संदर्भात पाहायला गेलं तर अजून मुख्य आरोपी असतील यांच्यावरती आणि पालक अजून अजून धनंजय
वाशीमधनं सीसीटीव्ही बाहेर पडलाय वाशीमध्ये.
काय धनंजय मुंडेचा राजीनामा घेणारच नाहीत, कशाला घेतील?
मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला नाहीये. दमानींनी देखील अनेक पुरावे मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत.
धनंजय मुंडेंचा राजीनामा कशाला घेतील? का घेतील? अहो सरकार इथे खुन्याला न्याय द्यायला तयार नाही. ज्यांनी खून केलाय ते अक्षय शिंदेच्या प्रकरणात कोर्टाने सांगितलं गुन्हा नोंदवा, या गुन्हा नोंदवायला तयार नाही. सोमनाथ सूर्यवंशीला तिथे जाऊन हस्तक पाठवतात आणि त्याच्या आईला समजवण्याचा प्रयत्न करतात, माफ करून टाका, जाऊ द्या, मेला तुमचा पोरगा गेला, आपला कुठे पोरगा गेलाय, तिचा गेला ना बिचारीचा. आपल्या घरातलं कोण गेलं तर मात्र आपण छाती काढून लढणार, दुसऱ्याच्या घरात काय जातं सांगायला, नाही नाही माफ करा हो, काय तुमचा पोरगा गेला ना तर वरती, आता कुठे खालती येणार आहे का, माफ करून टाका.
भाजपचे आमदार सुरेश धस यांनी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर मराठ्यात फूट पाडत अशी टीका केली आहे. यावर जितेंद्र आव्हाड यांनी मी कोणाला उत्तर देण्यास बांधील नाही, मी कोणाच्या सुपाऱ्या घेऊन स्वतःचा राजकीय स्कोर सेटल करायचं काम करत नाही आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या आईनेच उत्तर दिलं आहे, ते स्पष्ट उत्तर होतं, महाराष्ट्राच्या माऊलीचे उत्तर होतं. पोटचा गोळा गेल्यानंतर तिच्या मनातल्या वेदना तिने बोलून दाखवल्या. जी माणसं बोलत होती की पोलिसावर कारवाई नको, जाऊ द्या, सोडून द्या, त्यांना त्या माऊलीने बरोबर उत्तर दिलं आहे, असे आव्हाड यावेळी म्हणाले. हे मोर्चा ते मोर्चा करतात, यांच्या सरकारसमोर लाखो मराठ्यांचे मोर्चे निघाले, काय न्याय दिला यांनी मराठा समाजाला? सरकारला कुठेतरी जरांगेंना बाजूला करायचं आहे, त्यांच्यासाठी कोणाला तरी मोठं करायचं, असे सरकारचं काम चालू आहे, असे आव्हाड यावेळी म्हणाले. माझं स्पष्ट मत होतं की अक्षय शिंदे याला कोर्टाने शिक्षा द्यायला हवी होती. सोमनाथ सूर्यवंशी या मागासवर्गीयाला न्याय देण्यासाठी आम्ही मोर्चे काढायचे. लाखोंचा मोर्चा बघणार नाही तोपर्यंत हे न्याय देणार नाहीत. अक्षय शिंदेचं मी कुठेही गुणगान गायलेलं नाही. तो गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल, पण त्याला 4 फुटावरून गोळी घालणं हे न्यायालयाला मान्य नाही. आम्ही म्हणत नाही की अक्षय शिंदेचा खून झाला, स्वतः न्यायाधीश म्हणत आहेत अक्षय शिंदेचा खून झाला, त्याचा एन्काउंटर झालेला नाही. आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे, असे आव्हाड यावेळी म्हणाले. त्या शाळेचा CCTV camera कुठे गेला, त्याचं फुटेज कुठे गेलं? करायचं रामने आणि भोगायचं श्यामने का नाही? आपटेंनी चौकशी झाली, गुन्हा नोंदवला का 7 तास लागले? या सर्व प्रश्नाची उत्तर कधी मागितली का, असाही सवाल सुरेश धस यांनी जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता, तुमचं एवढंच काम आहे की जरांगेंना कापायचं, मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलं आहे, हे काय लोकांना कळत नाही का, असे आव्हाड यावेळी म्हणाले. ज्यांच्या घरात घुसून घुसून मारलं त्यांचं काय करायचं? ज्यांची नाव पोलीस स्टेशनमध्ये रजिस्ट्रेशन करून ठेवले त्याचं काय करायचं? लढाई लढणारे लोक आहेत, तुम्ही नका काळजी करू कोणाची नाव होती आणि कोणाची नव्हती. वाकोडेचे हार्ट अटॅकने मृत्यू झाला, त्याला जबाबदार कोण? परभणीमध्ये घरात घुसून मारले, बायकांना मारले, यावर जबाबदार कोण? आम्ही काय पॉझिटिव्ह पण घेत नाही आणि निगेटिव्ह पण घेत नाही. मला माहीत नाही हे कधीपासून फडणवीस साहेबांचे प्रवक्ते पण झालेत ते. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा व्हिडिओ बघा. सूर्यवंशीच्या आईला ही व्यक्ती काय बोलली आहे की फडणवीस साहेब खोटं बोलत आहेत. सूर्यवंशीचा खून झाला आणि त्याची हत्या लपवण्याचं काम सरकार करत आहे, याचा जाब आम्ही विचारणार तुम्हाला, काय बोलायचं आहे ते बोला, असेही आव्हाड यांनी सुनावले आहे.